आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काढून गावामध्ये हिंडत असतात आणि मोटरसायकलीचा कर्कश आवाजात फिरत असतात. तर गेल्या वर्षीपेक्षा ह्यावर्षी आम्ही जास्त स्ट्रॉंग पद्धतीने कारवाई करणार आहोत. सदरच्या गाड्या, वाहने जप्त करणार आहोत आणि ज्यांनी ह्या पद्धतीने कृत्य केलेले आहे त्याच्यावर कडक कारवाई करणार आहोत. तर यासाठी प्रशासन एकदम तयार आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की आपल्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातद्वारे आपल्या ग्रुपमध्ये ही माहिती द्यावी की कुणीही असल्या प्रकारचे कृत्य करू नये आणि सर्व जे उत्सव आहेत येणाऱ्या कालावधीतले ते शांततेत पार पाडावे. त्याचबरोबर डॉल्बी ही अलाउड नाही. डॉल्बीचे जे काही स्पीकर मर्यादा आहेत त्याच्या आवाजाच्या मर्यादेतच कुठलेही जे काही स्पीकर परवाने आहेत ते आपल्याला दिले जातील. या व्यतिरिक्त असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. सर्वांना पुन्हा एकदा सर्व राम ह्याच्या हनुमान जयंतीच्या आणि महावीर जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.